हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दोन ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. दोन ब्लाऊज वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. एक आहे फोर टक्स आणि दुसरे आहे प्रिन्सेस कट. तर आता आपण आधी फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. फोर टक्स ब्लाऊज आहे हे, ची उंची आहे 15 इंच आणि 38 साईजची आहे, म्हणजे 9.5ची घडी आपल्याला घ्यावी लागणार आहे. उंची आहे 15, 9.5 अधिक 2 इंच आणि कमरघेर, खालच्या बाजूला कमरघेर आणि कमरघेरचा चौथा भाग अधिक 1 इंच टक्स आणि 2 इंच मार्जिन. शोल्डर आपले 5.5, मुंडा 6 अशा प्रकारे आपण कटिंग करून घेऊया मागच्या भागाची. आणि तसेच पुढच्या भागाची कटिंग त्याच प्रकारे 5.5 शोल्डर, 6 मुंडा, छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच आणि 2 इंच मार्जिन. आणि बस पॉईंट म्हणजे पूर्ण उंचीमधून आपल्याला 3 इंच, 2.5 इंच कमी करायचं आहे आणि मग त्या पॉईंटवर आपण मार्किंग करून कमरघेरचा चौथा भाग अधिक 2 इंच आणि अधिक 2 इंच, म्हणजे 2 इंच टक्ससाठी 1-1 इंच आणि 2 इंच मार्जिनचे असे. आणि मग त्याच्यावर 2 इंचावर टक्स द्यायचा, 2 इंच उंची आणि 3.5 इंच रुंदी असा टक्स द्यायचा आणि बाकीचे 2-2 इंचावर असे टक्स देऊन घ्यायचे. आणि योगपट्टीसाठी 3.5 आणि 2.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला 9.5 कमरघेरचा चौथा भाग म्हणजे 32चा आठवा, 32चा चौथा भाग म्हणजे 8 अधिक 2 इंच म्हणजे 10 इंचाची आपल्याला योगपट्टी काढायची आहे. आणि स्लीव कटिंग करताना छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग म्हणजे 9.5चा चौथा, 38चा चौथा भाग असतो 9.5, 9.5 आणि आपल्याला उंची, बाहीची उंची घ्यायची आहे 3.5, 3.5 अधिक 4.5. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघत आहोत. त्याचप्रकारे प्रिन्सेस कट ब्लाऊजची आपल्याला बॅक साईड कटिंग करायची आहे, सेम त्या ब्लाऊजमध्ये केली तशीच. आपल्याला डीप आणि खालच्या बाजूने असा ब्रॉड असा गळा ठेवायचा आहे याचा. आता प्रिन्सेस कटची फ्रंट पार्टची कटिंग करण्यासाठी 5.5 शोल्डर, मुंडा 6, छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच आणि 2 inch margin front side princess कटसाठी. आणि खालच्या बाजूला आपल्याला 16 इंचावर कमरघेरचा चौथा भाग अधिक 2 इंच अधिक 2.5 इंच अशी मार्किंग करायची आहे. 2.5 इंच हा आपल्या टक्ससाठी हवा आहे. गळ्याची उंची आपली 7 आणि रुंदी 2.5 इंचावर आहे. अशी मार्किंग करून आपण कटिंग करून घेऊया. आणि आपल्याला याच्यावर एल्बो स्लीव कटिंग करायची आहे, म्हणून छातीचा चौथा भाग 9.5, 9.5ची घडी ठेवून 10.5 उंची, 3 इंचावर आर्महोल पॉईंट, दंडघेर 5.5 अधिक 2 इंच अशी बाही कटिंग करून घ्यायची. इथे आपल्याला थोडासा असा जॉईंट द्यावा लागणार आहे.
अशा प्रकारे आपण दोन ब्लाऊजची कटिंग आता करून घेतली आहे. आपल्याला पफ स्लीव कटिंग करायची आहे. पफ स्लीवसाठी आपल्याला आधी काट काढून घ्यायचे असतात आणि नंतर पफसाठी कापड कटिंग करायचं असतं. फ्रंट पार्ट आधी आपण कटिंग करून घेऊया. दोन्ही भाग वेगवेगळे केले. आता बॅक पार्ट आपल्याला नेहमी बंद बाजूवर ठेवायचे असतात आणि फ्रंट पार्ट कटिंग करताना आपल्याला ओपन बाजूवर ठेवून कटिंग करायची असते. तुम्हालाही अशा प्रकारे ब्लाऊजची कटिंग करायची शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार झालेला आहे. छान असा डीप आणि ब्रॉड गळा आलेला आहे आणि हे जिमीचू साडीवर.